जवळचं.
वातावरण कसं?
वातावरण तसं, वातावरण अजून त्यातल्या त्यात तसं होतं. वाढव जर ही वाढव म्हणलं रे. आता RPFचं ऑब्जेक्शनला कुठले कुठले प्रश्न आहेत ते बघू. पोरांना ऑब्जेक्शन मारायला लावूया. आवाज यायला लागलाय सगळ्यांना? आवाज यायला लागलाय का? महत्वाची सूचना आहे दादा, लवकरात लवकर लिंका शेअर करा. एकदा लिंका शेअर करा दादा, महत्वाची सूचना आहे. आवाज क्लिअर आहे. अगोदर होऊ द्या सगळे जॉईन तर होऊ द्या दादा. आज किती भारी न्यूज आहेत सगळ्या, माहिती आहे. ऐक लेकरं येऊ द्या अगोदर, लेकरं आल्यानंतर मी सगळं सांगतोय तुम्हाला. हा, सगळे जॉईन होऊ द्या. शिवकन्या, श्रेयस, जय शिंदे, साहिल, जरा लिंका शेअर करा ना दादा. मुस्का, अरे अनिल होता ना आज, अनिलनं तो थंबनेल तो बाहेर होता कुठेतरी, त्याच्यामुळं ते गोष्टी हे झाल्यात. आत्ताच मी सगळ्यांना पाठवून देणार आहे, जेणेकरून उद्या सगळ्या गोष्टी होतील. चला सांगायला चालू करू. दोन गुड न्यूज आहे त्या, तिसरी जी नंतर येणार आहे ती पण तिसरी गुड न्यूज आता सांगतोय तुम्हाला. हां बोला लवकर. हां बघा, आता railway चं 2025चं कॅलेंडर आलं होतं, मी टेलिग्रामला पाठवलं होतं, माहिती ना तुम्हाला? 2025चं कॅलेंडर म्हणजे loco pilot, JE, NTPC, group D, त्याच्या व्हॅकन्सी कधी येणार हे सर्व त्यांनी कॅलेंडर दिलं होतं. म्हणजे त्यांनी 2024मध्येच डिक्लेअर केलं होतं, बरोबर आहे?
बरोबर आहे ना? आता भावांनो, लोको पायलटचे ALP म्हणजे असिस्टंट लोको पायलट दादा, रेल्वेचे, म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण त्याला ड्रायव्हर म्हणलं तरी चालतं, रेल्वेचा ड्रायव्हर, साधा आणि सिंपल फंडा. 9900 जागा येणार आहे. शॉर्ट नोटीस पण मी टेलिग्रामला पाठवले. 10 एप्रिलला फॉर्म भरायला सुरू होणार आहेत दादा. भावांनो, काय 10 एप्रिलला फॉर्म भरायला चालू होणार आहेत. सर मी बॅच घेतली पण तुम्ही लेक्चर घेत नाही. आकाश पाटील, असले असले बिनकामाचे मेसेजेस नको करू जावा. लेक्चर झाले नव्हते आज का? बदनामी करायची म्हणून काय पण बदनामी करायची करा. पोरांनो, आज लेक्चर झालं नाही का? हे डोकं खराब करता लागा नो. सगळं सांगतोय दादा. अबे जहागीरदार बघ ना, आज नाही परवा, परवा काही झालं ना, शनिवारी लेक्चर झालं ना, काल नव्हतं लेक्चर. हे किळू डिस्टर्ब नको करू यार, तू बघ तिथं लेक्चर झालेत का नाहीत. ए ला उगाच काहीतरी यायचं आणि उगाच काहीतरी बोलत बसायचं. हा, आता बघा, पहिली गोष्ट 9900 जागा railway टाइम टेबल फॉलो करायला. आता NTPCचं पेपर व्हायचे, पण नेक्स्ट NTPCच्या जागा आहेत ना दादानो, मे एंडिंगला किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात येणार आहेत. एवढं तर कळतंय सगळ्याला. अजून पेपर ग्रुप डीचा झाला नाही, NTPC झाला नाही, पण नेक्स्ट NTPC आहे ना दादा, जूनमध्ये पेपर जूनमध्ये त्याची व्हॅकन्सी, नवीन व्हॅकन्सी येणार आहे दादा. हा क्वालिफिकेशन सांगतो, थोडा धीर धरा. मी निवांत आज उशीरपर्यंत लेक्चर आपण इथं सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. RPFच्या कट ऑफबद्दल मी काय करणार आहे ते पण सांगायला लागलोय. GDचा कट ऑफचा व्हिडिओ बनवायचा आहे अजून. हां ठीक आहे. त्यामुळं अभ्यासात डिस्टर्ब किंवा काय म्हणतात त्याला गॅप नका पडू देऊ. आता ALP नंतर I think JEची वॅकन्सी येईल, JE नंतर NTPCची अंडर ग्रॅज्युएट येईल, नंतर ग्रॅज्युएट येईल. ठीक आहे, दोन्ही वॅकन्सी येऊन जातेल्या आणि त्याच्यानंतर ग्रुप डी येणार. म्हणजे तुम्हाला हे वर्ष पण पॅक झालं. SSC GD पण त्या टायमालाच येणार आहे भावांनो. हां, आता ALPसाठी आहे ना एज लिमिट काय असणार? पहिली गोष्ट ALPच्या जागा 9900 येत्या. ओपनचं दादा एज आहे ना 18 ते 30, म्हणजे ओपन EWS 18 कमीत कमी, जास्तीत जास्त 30 दादा.
ओके, हाईट वगैरे लागत नसते दादा. हा, OBCला 18 ते 33 आहे दादा. SC STला 18 ते 35 आहे. क्लिअर झालं? ओपनला 18 ते 30 आहे, ओपन EWS. OBCला 18 ते 33 आहे, SC STला 18 ते 35 आहे. इथेपर्यंत गोष्टी क्लिअर झाल्या वयाच्या? हा, एवढं तर कळालं? हा पॉईंट क्लिअर झाला. आता दुसरी महत्वाची गोष्ट, तिथं तुम्हाला ALPला ग्राउंड वगैरे काय नसतं, हाईटचा ते काही संबंध नाही. सर त्याला ग्राउंड किती असते आणि किती पाळायचं असते, संबंध नाही तिथे. क्लिअर झालं? आता त्याच्यासाठी एज्युकेशनल क्वालिफिकेशन, शिक्षण काय लागतं दादा? तुमचा ITI असू दे किंवा डिप्लोमा असू दे किंवा इंजिनिअरिंग असू दे. असे किती जण आहे दादा? किंवा म्हणतोय 10वी नंतर तुमचं MCVC जरी झालं असेल ना दादा, काय प्रॉब्लेम नाही. 10वी नंतर ITI जरी झाला असेल काय प्रॉब्लेम नाही. 10वी नंतर डिप्लोमा जरी झाला असेल तर काय प्रॉब्लेम नाही. आणि कुणाचं इंजिनिअरिंग जरी काय असेल तरी काय प्रॉब्लेम नाही दादा. हा, BCS complete नाही चालत तर बाबा. हा, चालते चालते. इंजिनिअरिंग कुठलंही असू दे दादा, electronics, electrical, mechanical, civil matter करत नाही, चालते सगळं. हा, या गोष्टी क्लिअर झाल्या. आता 10 एप्रिलपासून फॉर्म भरायला चालू झालं. आपल्याला टाइम पण खूप गावतो, ही पण पेपर आहे तर आपलं NTPC group D exam pattern पण आपल्या टप्प्यातला आहे दादा. काय एक्झामचा पॅटर्न आहे दादा? मॅथ्स असतं ना दादा 20 मार्काला असतं दादा, म्हणजे 20 क्वेश्चन असते ती 20 मार्काला. बुद्धिमत्ता असते दादा 25 मार्काला, 25 क्वेश्चन 25 मार्काला, म्हणजे 45 मार्क झाले दादा. बरोबर आहे? हा, एवढं तर क्लिअर. गणित 20 मार्काला, बुद्धिमत्ता 25 मार्काला, नंतर सायन्स 20 मार्काला आणि GK तुमचं 10 मार्काला, म्हणजे टोटल 75 क्वेश्चन झाले. टायमिंग असतं 1 तास. आत्ता तुम्ही कट ऑफ बघितला असेल, I think EWS 38 39 काहीतरी झालं लागलाय वाटतं. बघितलं आत्ताच्या ALPच्या ह्याला मी कट ऑफ पण पाठवलेले आहे आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपला. नाही चालत गायत्री सर, अपंग लोक भरू शकतात. थांबा ना जरा, नोटिफिकेशन बघितल्याशिवाय कळत नाही दादा. हा, ह्याच्यामध्ये असे किती जण आहेत दादा? ITI झालाय, डिप्लोमा झालाय, ITI असू दे किंवा डिप्लोमा असू दे किंवा इंजिनिअरिंग असू दे दादा. मेकॅनिकल चालते. किती जण आहेत त्यांनी आग पाठवा बरं एकदा. मी महत्वाची गोष्ट, हे जे नाही बसत ते जाऊ दे, it's okay दादा. बाकीच्या गोष्टी पण ते लय महत्वाचं असणार आहे ते. हा, MCVC चालते विवेक.
हां, बर. हां, जे आहेत त्या आता जी आहेत त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे. मग तुम्ही म्हणसाल मास्तर मग आमचं काय आहे का नाही? आमचं सर BSc झालंय, आमचं BA झालंय, मग आमच्यासाठी काय केलं बिलं का नाही तुम्ही? तुमच्यासाठी पण आहे, तुमच्यासाठी पण सांगतोय दादा. बाबांनो, आता लक्षात काय ठेवायचं आहे, railway टाइम टेबल फॉलो करायला. NTPCच्या जागा नवीन लवकरच येणार आहेत. तयारीला मग ती तुमचं ग्रॅज्युएशन कशातनं पण असू दे, 12वी कशातनं असू दे, तुझं ग्रॅज्युएशन कशामधनं पण असू दे, ग्रुप डी पण येणार आहे दादा. त्याच्यासाठी फक्त आता तयारीला चालू करायचं दादा. हा, एवढं तर कळाले दादा? हा, सांगतो SIची व्हॅकन्सी कधी यायला लागली. त्यामुळं ज्या पोराचं बाबा ALPला फॉर्म नाही भरू शकत त्या पोराने एकच काम करायचं आहे दादा, तयारी चालू ठेवायची. आणि NTPCचं पेपर मला तर वाटते लवकर होतील असं वाटायला लागलंय, का तर नवीन व्हॅकन्सी पण लवकर देणार आहे दादा. हा हा, मनोज शिंदे चालते दादा. हा, 12वीवरनं आता येणारच आहे NTPCची व्हॅकन्सी दादा. IBचा पेपर सोपा असतो. हा हो शुभम, चालतंय रे दादा. सिव्हिल, डिप्लोमा, इलेक्ट्रिकल, कम्प्युटर जे काय असेल ना दादा, काय प्रॉब्लेम नाही. आणि जी दादा EWS, OBC, SC, ST, open कोणी असू द्या, अभ्यासाला चालू ठेवा, गॅप पडू देऊ नका. ओके. आता ALPचं झालं, रेल्वेची राडी मिटवली. NTPCची नवीन जागा एप्रिल मे मध्ये येणार आहे, पेपर पण तेव्हाच होणार आहेत दादा. मागच्या NTPCचं नवीन NTPCची व्हॅकन्सी तेव्हा येते. इथंपर्यंत सगळ्यांना डाऊट क्लिअर आहेत दादा? सगळ्यांना क्लिअर आहे डाऊट? क्लिअर. उद्या पेपर आहे माझा.
होय.
हा, कशाचा पेपर आहे?
कशाला?
देव जाणे.
कशाला?
हा, इथेपर्यंत क्लिअर झालं दादा. आता बघा, हा त्याच्यानंतर दादा, आता त्याच्यानंतर बघा महत्वाची गोष्ट काय, अजून काय सांगायचं तुला? हा, तुमचं वन विभागाच्या जागा मी पाठवले दादा, लवकर येणार आहेत वन विभाग. वन विभागला 12वी असेल तुमचं ग्रॅज्युएशन, त्या दोन्ही पण ह्याच्यावर त्या वॅकन्सी आहेत दादा. नंतर policebharti पण पुढल्या महिन्यात येईल, त्याचा काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. त्यामुळे सांगायचा हेतू काय दादा, फक्त तुम्ही अभ्यास बंद ठेवू नका. तुम्ही जर अभ्यास बंद ठेवला इस्तू लागणार. RPFची मार्क पोरांनी चेक केली का एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. हाईट वगैरे लागत नसेल रे सुष्मिता. हा हा, मार्क चेक केलीत का दादा? हे विपुल गपरे बाबा.
आर्मी लवर काय दादा? मार्क चेक केले दादा? RPFचा आन्सर की आले ते? अरे तुम्ही RPFची मार्क चेक केली का नाही ते सांगा म्हणतो रे दादा. मेडिकल हार्ड नसतं रे भावा. वैभव पाटील, सत्यवान पवार, 2 मिनिटं थांब जरा. नाही तुम्हाला असं लाज बीज वाटत नाही रे भावांनो? RPFचा आन्सर की तुम्हाला टेलिग्रामला पाठवले दादा, मार्क चेक करावे दादा. हा टेलिग्रामला पाठवले ना दादा? मी थांब ना जरा, नॉर्मलायझेशन परत सांगतोय दादा. 70 आले मला शुभम कदम. ठीक आहे दादा. हा फॉर्मच भरला नव्हता. हा बरं ठीक आहे चला सर. बदला बॅच तिथं लाईव्ह क्लासेसमध्ये जाऊन बघणार आहे व्हिडिओ. हा स्वतः काय बघायचं नाही पण येऊन काच दिवशी कमेंट मारायची. सर्व्हर डाऊन आहे. हा बरं ठीक आहे, संध्याकाळी चेक करा दादा. आणि कुठल्या कुठल्या प्रश्नाला ऑब्जेक्शन मारायचं आहे ते सर्व सांगतोय दादा. हा बरं थांब थांब बघू दे दादा. हा चालतंय रे, इलेक्ट्रिकल मेकॅनिकल ITI चालतंय दादा. ITI Turner Patil चालतंय दादा. हा आता जेवढं आहेत तेवढं मी गुड न्यूज सांगितलेत. आता कट ऑफचा व्हिडिओ SSC GDचा पण अजून बनवला नाही, RPFचा मी लवकरच बनवणार आहे दादा. हा चालतंय सचिन दादा. नाही नाही मी अजून व्हिडिओ बनवायचा आहे म्हणले तुम्हाला, त्याचे व्हिडिओ बनवेल दादा. बदला बॅच घेतले, ऑनलाईन क्लास दिसत नाही तिथं लाईव्ह क्लासेसमध्ये काय बघ बरं जरा. जरा बघून मग मेसेज करायचा असतात र. हा SIच्या वॅकन्सी पण आता येणारच दादा, वॅकन्सी सगळ्या लवकरच येणार. त्यांनी ऑलरेडी कॅलेंडर दिलंय ना. हा ALPला आर्ट चालत नाही दिनेश वाघमारे. ALP viral notice नाही, रिअल नोटीस आहे दादा, शॉर्ट नोटीस आली आहे ती. मी टेलिग्रामला पाठवले, तुम्ही चेक करू शकता. आपल्याकडे असलं ते हे नसतंय, जे आहे ते रिअल आहे दादा. ओके आता दुसरं काय करायचं काय कारण आहे. ह्या वर्षभर नुसतं SSC GD, railway, policebharti, तलाठी. आपली नवीन धिंगाणा बॅच आहे, अजून शिकवायला चालू झालं नाही, बुधवारपासून शिकवायला चालू होणार आहे. डेमो लेक्चर चालू आहेत. हा पहिली गोष्ट, अभ्यास फक्त धिंगाणा बॅच, आपलं railway चं पुस्तक, आपलं SSC GDचं पुस्तक, ह्याच्या पलीकडे दुसरं कुणी काही करायचं नाही बाबांनो. आणि आत्तापासून जरी तयारी केली दादा, व्यवस्थित तयार होते नेक्स्ट NTPCची म्हणतो. आणि आता ज्या पोराने दादा तुमची तयारी चालू असेल, तुम्ही अजून आपलं पुस्तक घेतलं नसेल, लवकरात लवकर पुस्तक घ्या.
कळतंय दादा? अभ्यासाला ढिलं पडू नका. ठीक आहे. आता टायपिंग वगैरे आहेत ना, तुम्हाला PDFs वगैरे आहेत ना सोडवायला वगैरे क्वेश्चन वगैरे, पोलीस भरतीचे टेस्ट सिरीज आपण लॉन्च करणार आहे, railway ची ऑलरेडी आहे, परत वन सेवक वन रक्षकची पण हे सुरू करणार आहे. म्हणजे पोरांना कमी काय पडू. आणि तुम्ही ॲप इन्स्टॉल करून घ्या, ज्या PDFs वगैरे असणार आहेत ना ते सर्व ॲपवरच असणार आहे बाबा. हा हा हा, जे जे टायमावर घेतो दादा. 95 RPF आरामात झालं दादा. आपली नवीन ऑफलाईनची बॅच पण आता सुरू झाली, मी त्याच्यावर पूर्ण प्रॉपर व्हिडिओ बनवेल दादा. हां, कुठला वैभव पाटील फॉर्म भरायला डेट चालू झाली का? आज नात करती का यायला लागते दादा? आज आहेत ना, फक्त माहिती सांगण्यासाठी आलोय दादा. ठीक आहे राजू, आज अनिल नसल्यामुळं थंबनेल वगैरे बनले नाहीत कुठले, त्यामुळे त्या दिवशी बरं झालं आज ALPची वॅकन्सीचं हे तर आलं, जेणेकरून तुम्हाला सांगता तरी येईल, त्याच्यासाठी आलो इथं. हा, काय होत नाही विपुल, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे बाबांनो, अजून काय डाऊट आहे कोणाचा? फक्त अभ्यासात कमी जर पडलं तर लय अवघड होईल. अजून पण म्हणतोय, railway चं पुस्तक, SSGDचं पुस्तक आणि धिंगाणा बॅच. कोणा बाबा किती जणांचं बाबा स्वप्न आहे की सर हे चालू करा आपलं, आपलं काय म्हणते, आम्हाला railway जॉबला लागायचंय. असे कट्टर railway लवर कोण आहेत का? का सगळे सर आम्हाला कुठलंही चालतं असे सगळे? तलाठी नेक्स्ट मंथमध्ये निघेल. हां, बदला बॅचमधनं कवर होते दादा. फिक्स मी आहे. railway लवर पण आहेत अरे बाबा. मी ओनली RPF lover, बापरे, सगळंच आहे दादा. नाही नाही, तुम्ही कट्टर असू द्या किंवा सगळं असू द्या, काय प्रॉब्लेम नाही दादा. ओके, बदला हो घ्या, बॅच कोणती पण घ्या, काय प्रॉब्लेम नाही. जर कुणाला वाटलं सर तुमची धिंगाणा बॅच आत्ता चालू झाली, त्यापेक्षा तुमची जुन्या राडा कांडका धुरळा बॅचेस घेतो, त्यात सगळं कवर आहे, आम्ही ते व्हिडिओ बघत बसतो, बिंदास्त बघू शकता. पण पुस्तक घ्या, धिंगाणा बॅच घ्या. धिंगाणा बॅचला आत्ता डेमो आहे का तर पोरांना डेमो दाखवून चालू केलेलं बरं असते बाबांनो. हा आर्मी लवर आपलं जे railway आणि SSGDचं पुस्तक आहे ना, तेच पुस्तक घ्या, तुम्हाला सगळं माहिती आहे. railway चं पुस्तक 400 रुपयाला आहे, SSCचं पुस्तक 500 रुपयाला आहे, आपली धिंगाणा बॅच 399ला आहे. सगळं झालं ना, आपल्या अभ्यासात काय कमी कमतरता पडणार नाही. फॉर्म ALPचं 10 एप्रिलला चालू होणार आहेत.
सर जुन्या बॅचचं काही दिसत नाही ॲपवर, तुमचं व्हॅलिडिटी संपली असेल भावांनो. आणि पहिली गोष्ट ॲप इन्स्टॉल करून घ्या. प्ले स्टोअरवर जावा, Gaikwad academy ॲप इन्स्टॉल करा, आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामला खूप अपडेट असतात दादा. सर तुमच्या बॅचमुळे फर्स्ट ट्रायमध्ये 64 आलेत, नेक्स्टला मैदान गाजवणार सर, फक्त टेक्स्ट सिरीजला ॲड करा लवकर, फ्रायडेपासून सांगते. बघितला तो का पुरीचा मेसेज? एकाच बॅचमुळं लगेच RPFला पहिल्या ह्याला 64 मार्क पाडले ते. फक्त लेक्चर आणि आपली पुस्तकं नीट वाचायचं दादा, कळतंय? दुसरं काय करायचं नाही दादा. NTPCचं पेपर एप्रिल मे मध्ये असणार आहेत भावांनो, त्याचं काय टेन्शन नाही. मार्च आता संपत आला. हां, मी सांगितले क्वालिफिकेशन वगैरे सर्व सांगितले दादा. चैतन्य बनसोडे नाही चालत. हां ठीक आहे, त्यामुळं अभ्यास कमी पडू देऊ नका. आज थंबनेल नसल्यामुळं आपण लेक्चर घेतलं नाही. आणि नशीब एवढं भारी की आपलं नशीब एवढं भारी आहे ना, आज लेक्चर नाही म्हटल्यानंतर ALP वाल्याने शॉर्ट नोटीस दुपारी दिली, बरं झालं बाबा. हा RPFचा आज आन्सर की आली, म्हणजे पोरांना काय ना काहीतरी करून पोरांसोबत बोलणं तर चालू असते. हां सायन्स, हां मी सायन्सला भर दिलाय, तुम्ही लेक्चर बघताय सगळे. हां ग्रुप डीसाठी आपली धिंगाणा बॅच, प्ले स्टोअरवर जायचं, Gaikwad academy ॲप इन्स्टॉल करायचं. माझा नंबर तर सगळ्यांना माहिती आहे दादा. आणि या वर्षी दादा आपल्या जास्तीत जास्त महाराष्ट्रातले पोरं सिलेक्ट व्हावं ही एक अपेक्षा आहे भावांनो. ही अपेक्षा तुम्ही पूर्ण करचाल ही 100% मला खात्री करचाल भावांनो. 100% अजय होऊन जातं. आणि फक्त अभ्यासात पुरीचा डिस्टर्ब आणायचा नाही. हा पोरगी नावाची गोष्ट आपल्या जिंदगीत नाही दादा, एवढं लक्षात ठेवायचं. तुम्ही जर लाईफमध्ये पोरीच्या आता जर नादी लागत बसला, इन्स्टावर व्हॉट्सअपला मेसेज करत बसला भावांनो, तुझ्या जिंदगीला घोडे लागणार म्हणजे लागणार दादा. हा एवढं लक्षात ठेवायचं. पोरगी सोडून कशाचा पण नाद करा. अभ्यासाचा तुमचं कट्टर लव अभ्यास ठेवा दादा, कट्टर लव. अभ्यास कधीही धोका देत नाही दादा. पोरगी धोका देते, अभ्यास धोका देत नाही. जरी धोका दिला तर 100% वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला बनवते काही ना काहीतरी. कळते? अभ्यास फक्त अभ्यास. कुठली पोरगी जरी जवळ येऊन बोलाय जरी लागली ना, दीदी सरळ शब्द वापरणे, तायडी, पुरीनो, भैया भैया जरा वापरा, तोंडात येऊ द्या चांगल्या गोष्टी. हा ठीक आहे.
हां, त्यामुळं पोरींनी पण जरा भैया शब्द वापरा, पोरं पण तायडी, दिदी, मायडे काही तर म्हणा. पोरींना लुटा, गोड बोलून लुटायचं. डबा आण म्हणायचं, एक दोन चार पुस्तकं दे म्हणायचं. आयटम म्हणून हे ठेवायचं नाही दादा, दिदी म्हणून इस्तू लावायचा, लय फायदा होतो दादा. हां. हां, 100% तुम्ही पुरींचा नाद नाही, जर नाद नाही केला तर 100% सिलेक्शन होणार. आणि जर तुम्ही पुरीचा नाद केला की तुझ्या लाईफमध्ये डिप्रेशन, टेन्शन, जिंदगीत जगू वाटणार नाही तुला, घरी घरी जाऊ वाटणार नाही, ह्या गोष्टी होणार आहेत. का तर पोरगी धोका देण्यासाठी जन्मली आहे दादा. हा, त्यामुळं तेवढी गोष्ट सोडून काही करा दादा. हम्म. हा, railway भरती जागा येते त्या दादा, काय टेन्शन नाही. हा, आरामात होतं वैभव पाटील, काय प्रॉब्लेम नाही. हा, आणि जरा जसं आपलं SSC GD नाव झालंय दादा, तसं railway त पण हळूहळू 100% नाव होणार दादा. railway SSC म्हणले की संपला विषय, गायकवाड मास्तर. policebharti ची तयारी आत्तापासून तुम्हाला सांगितलं नाही, टायपिंग बिपिंग आता नवीनच हे जाऊ दे म्हणलं, जे होईल ते होईल, हीच तूच लावून टाकूया दादा. हम्म. हा, अजय करायचं आहे दादा, ठीक आहे. हा, ठीक आहे बाबांनो, फक्त यावर्षी आपली पोरं जास्त सिलेक्ट असावं ही अपेक्षा आहे, दुसरी अपेक्षा काही नाही दादा. हा, कमले सर असणारच आहेत ना दादा, कमले सर असणार आहेत बाबांनो, मी असणार आहे, आम्ही कुठं जातोय दादा. यावर्षी आपल्याला काय ना काहीतरी करायचं दादा. आत्ता सुधारणा झालीच पाहिजे आर्मीला, वर त्याशी ऑप्शन नाही बाबा. हा, ठीक आहे. मेरे पापाजी काय होत नाही मास्तर, UP Bihar आहे. हा, मग जाऊ शकतो मेरे पापाजी, कोण आहे तिथं बाबा, जा शिक तिकडं. तुझे तिकडंच तंगत बस. मला काय बाबा, माझ्याकडनं जेवढं होतं मी तेवढं करतो. जर एखाद्याला दुसरीच बोकांडी घ्यायची सवय असेल तर तुम्ही बोकांडी घ्या दादा. हा, मला काय प्रॉब्लेम नाही दादा. जे आपले आहेत दादा, माझे बहीण भाऊ आहेत ना दादा, मी आहे ना त्यांच्यासाठी. हा, तुमचे सगळे विषय सगळे कव्हर होऊन जातील, काय प्रॉब्लेम नाही. ऑफलाईनचा व्हिडिओ बनवणार आहे चैतन्य बनसोडे, काय टेन्शन घेऊ नका दादा. कमले सर GK एक नंबर, अरे नाद खुळा घेतात दादा. हा, ओके. त्यामुळं आतापासून चालू करा भावनो. आज व्हिडिओ नाही, आपलं लेक्चर नाही झालं, सॉरी त्याच्याबद्दल. का तर थंबनेलला अनिल पण नव्हता बनवायला. कमले सर मराठी आणि GK शिकवतात दादा. थांबा जरा, मी अजून बघायचं आहे दादा. त्यामुळे व्यवस्थित करा, बस झालं.
हां, चालतंय. पुस्तक वगैरे घेऊन टाका, अभ्यास करा, दुसरं काय नाही. झालं, उद्या घेऊ. एक दोन दोन तीन मॅरेथॉन जरी मारले, मॅरेथॉन मारायचंच आहे दादा आता. मॅरेथॉन मारल्याशिवाय पण मजा नाही दादा, करावं लागणार आहे कांड एक दिवशी. हां हां, सायन्स NCERTच घेतो बाबा. फक्त तुम्ही अभ्यास करा, मी आहेच दादा, काय प्रॉब्लेम नाही. आपले लेक्चर पण होतात, रेग्युलर होतात, अपडेट देतोय तुम्हाला. टेलिग्राम महत्त्वाचं जॉईन करा दादा, का तर टेलिग्रामला तुम्हाला खूप अपडेट, जर प्रत्येक वेळी व्हिडिओ बनवता येत नसते, टेलिग्रामला आपण टाकतो तिथे. व्हॉट्सअपचा ग्रुप आहे. आता ALPची एवढी मोठी गुड न्यूज आली म्हटल्यानंतर बाकीच्या गुड न्यूज लवकरच येणार आहे. railway टाइम टेबल फॉलो करायला लागलं आहे. आपली तयारी, डॉक्युमेंट वगैरे सगळं क्लिअर करा. आता EWS काढून घ्या पहिली गोष्ट, परत म्हणायला नको दादा. सगळ्यांनी डॉक्युमेंट काढा, म्हणजे डोक्याला ताप राहणार. हां, करंट घ्यायला लावतो दादा, नका टेन्शन घेऊ. चालेल. हां, पोलीस भरतीचं पण चालू आहे विपुल, पैसे नसतात रे आपल्याकडं. पैशानं माणूस माणूस सगळ्या गोष्टींना खोटं बोलायला येतं, पण पैशानं खोटं बोलता येत नसतं ना. पैसा असते तर मी 100% काढला असता. हां, चालेल, बंद करू बाबांनो. अरे कमेंट ये नाही ते. हां, ज्याला कुणाला कॉल वगैरे करायचा आहे दादा, कॉल करा. ठीक आहे भाऊ, नंबर माहिती आहे 7057968327. धन्यवाद, भेटू आपण उद्या आपल्या आपल्या टायमिंगला दुपारी 3 वाजता. ठीक आहे भाऊ, धन्यवाद.